नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या संख्येने वाढ होताना पाहायला मिळत आहे. काल रात्री दोनच्या सुमारास वालवली चौकातील बिकानेर केमिस्टमध्ये चोरट्यांनी डल्ला मारला. यावेळी पंधरा हजार रोकड व मेडिकलमधील सामान चोरट्यांनी लंपास केले. सीसीटीव्ही कॅमेरा चोरट्यांनी तोडल्याने चोराचे वर्णन सीसीटीव्हीमध्ये कैद झाले नाही. मेडिकलच्या मालकांनी पोलीस तक्रार केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बदलापूर शहरात गेल्या दोन आठवड्यांपासून जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने चोरीच्या घटनामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. मेडिकल असेल, डेअरी असेल किंवा इतर दुकानं असतील, यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला चोरी पाहायला मिळते. सध्या मी उभा आहे वालवली चौकामध्ये. हे जे मेडिकल स्टोअर आहे, या मेडिकल स्टोअरमध्ये कालच्या सुमारास चोरी झाली. खरं तर हे शटर तोडून जे चोर आहेत ते आतमध्ये आलेत आणि त्यांनी जो मुद्देमाल जो आहे, मुद्देमालासकट अनेक त्यांचं जे किमती सामान आहे ते या ठिकाणी चोरांनी पळवलंय. खरं तर बिकानेर मेडिकल जे आहे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी वास आहे आणि त्याची चोरी झाली. आपल्यासोबत मालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कितने बजे की घटना है और क्या बताना चाहोगे, किस प्रकार की चोरी हुई?
ये रात को दो बजे की घटना है और वो लोग आए रहेंगे रिक्शे से. उन लोगों ने रिक्शे से जैसे आए तो उन लोगों ने अभी क्या कैसे किया तो उन्होंने शटर उठाया और वो लोग अंदर गए और हमारा सामान वामान थोड़ा है और पैसे वगैरह जो कैश वगैरह पड़ा था वो लेके गए.
रात को दो बजे अच्छा, काही स्थानिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नहीं, दो दो बजे, दो बजे.
दादा, दुकानाचे दुकानाचे ओनर आहेत, आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, चोरीच्या घटना बदलापूर शहरात वारंवार घडतायत, काय प्रतिक्रिया असणार
अक्षरशः लोक आता कंटाळले त्या चोरीच्या घटनाला. रोज चोऱ्या होतात, रोज ऐकायला भेटतं, रोज न्यूज येतात. काल रात्री माझ्या ऑनरच्या सुद्धा माझ्या दुकानामध्ये माझ्या गाड्यात भाड्याने दिलेलं आहे मी. रात्री दोन वाजता ते चोरी झालेली आहे. सकाळी मला फोन आला यांचा का दादा असं झालंय. त्यानंतर इथं आल्यानंतर प्रत्यक्ष बघितलं आम्ही, पण चौदा ते पंधरा हजार रुपयांची कॅश चोरी झालेली आहे, काही सामान चोरी झालेले आहेत, सतरा ते अठरा हजार मुद्देमाल एकूण चोरी झालेली आहे. याच्यावरती पोलीस लोकांनी पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, लवकरात लवकर चोरांना पकडून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
आहे? सीसीटीव्ही फुटेज अवेलेबल आहे का?
सीसीटीव्ही फुटेज होते, सीसीटीव्ही चोरांनी सगळे काढून फेकून दिले. बाजूचा एक सीसीटीव्ही आहे, त्याच्यामध्ये ते रिक्षा घेऊन आले, ते रिक्षाच्या समोर लावले डायरेक्ट आणि रिक्षातूनच चोरी आतमध्ये घुसले. ते रिक्षाच्या बाहेर आलेच नाही, त्यांनी त्यांचा चेहरा दिसला दिसतच नाही त्याच्यामध्ये आणि त्यांनी चोरी करून ते फरार झाले. दहा एक दहा मिनिटात ते चोरी करून फरार झाले.
निश्चितच आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा जो गाळा आहे त्या गाळ्याचं शटर जे आहे ते चोरट्यांनी तोडलं आणि त्यानंतर आतमध्ये घुसून सीसीटीव्ही देखील त्यांनी या ठिकाणी तोडला. आपण पाहू शकतो हे शटर जे आहे ते रात्री दोनच्या सुमारास काही लोकांनी या ठिकाणी तोडून आतमध्ये त्यांनी जे मुद्देमाल होती ती देखील चोरट्यांनी जी आहे ती पळवली. खरं तर हे बिकानेर मेडिकल आहे जे वालवली नाक्यावरतीच आहे, बदलापूर पश्चिम येथे. आणि सध्या गेल्या अनेक दिवसांपासून जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरांमध्ये चोरीच्या घटनांमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. मग ते मेडिकल असेल, डेअरी असेल, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने चोर जे आहेत ते डल्ला मारतात. रात्रीच्या वेळी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी चोरी आपल्याला पाहायला मिळते. पोलीस प्रशासन रात्रीच्या वेळेस गस्त घालतंय, परंतु कुठेतरी चोर जे आहेत ते नेहमीप्रमाणे या ठिकाणी चोरी करताना चित्र पाहायला मिळतंय. अशा घटना वारंवार बदलापूर शहरात का घडतायत असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता आता विचारताना पाहायला मिळतोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.